टॉपिक आहे तो कोणता आहे? लेखांकनाचे नियम. तर लेखांकनाचे प्रकार किती येतात? तीन. कोणकोणते?
वैयक्तिक खाते, वास्तविक
खाते आणि नामधारी खाते. ओके. वैयक्तिक खात्याचे दोन नियम असतात, वास्तविक खात्याचे दोन नियम असतात आणि नामधारी खात्याचे दोन नियम असतात. तर वैयक्तिक खात्याचा पहिला नियम काय म्हणत असते आणि दुसरा नियम आणि वास्तविक खात्याचा पहिला नियम आणि सेकंड नियम हम्म आणि नामधारी खात्याचे पहिले नियम नुकसान किंवा हानी होत असेल तर त्याचे खाते काय होईल? नावे. आणि व्यवसायात जरी लाभ किंवा उत्पन्न होत असेल तर त्याचे खाते काय होईल? जमा. तर ह्याच नियमाच्या आधारे आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे. पहिला प्रश्न आपला काय आहे? रोख रक्कम पन्नास हजार रुपये गुंतवून काय केलाय? व्यवसाय सुरू केले. तर व्यवसायात काय आली? रोख रक्कम आली. व्यवसाय सुरू केले त्याच्याबद्दल तर काय होणार आहे? व्यवसाय सुरू केले त्याच्याबद्दल रोख रक्कम आली तर काय होणार? जनरल एंट्रीज काय होणार? रोख खाते नावे. काय होणार? नावे. आणि कोणत्या व्यक्तीने? व्यवसायाच्या मालकाने पैसे दिले तर कशाच्या स्वरूपात दिले? भांडवलाच्या स्वरूपात दिले तर काय होणार आहे? भांडवल खाते जमा. ओके. किती रुपये गुंतवणूक केले व्यवसायामध्ये? पन्नास हजार व्यवसायामध्ये गुंतवणूक केले आणि व्यवसायाच्या मालकाने किती रुपये दिले? पन्नास हजार रुपये दिले. हा खाता क्लोज करू. मग त्याच्यानंतर सेकंड व्यवहार काय म्हणत आहे? श्री अविनाश कडून वीस हजार रुपयेचे संयंत्र उधारीने खरेदी केले. तर उधारीने खरेदी केले, काय खरेदी केले? यंत्रसामग्री. तर व्यवसायात काय आली? काय आली? यंत्राच्या स्वरूपात काय आली? संपत्ती. तर व्यवसायात येणाऱ्या संपत्तीचे खाते नावे. तर व्यवसायात येणाऱ्या संपत्तीचे खाते नावे. तर कोणती संपत्ती येत आहे व्यवसायात? संयंत्र. काय येत आहे? संयंत्र खाते नावे. आणि लाभ देणारा कोण आहे? अविनाश. जर उधारीने आपल्याला वस्तू देत असेल तर तो काय झाला? आपल्या व्यवसायाचा लाभ देणारा व्यक्ती. तर लाभ देणाऱ्या व्यक्तीचे खाते जमा. तर काय होणार? अविनाश अकाउंट, अविनाश खाते जमा. ओके. किती रुपयांची वस्तू खरेदी केले उधारीवर?
वीस हजार.
वीस हजार रुपयाचे वस्तू व्यवसायात संपत्ती म्हणून आले आणि आपल्याला लाभ किती रुपयाचा दिला अविनाशने? वीस हजार रुपयाचा उधारीवर. ओके, बंद.